आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजे हे जे N M M S परीक्षेसंदर्भात आलेले परिपत्रक आहे, हा परिपत्रक दिनांक पाच दहा दोन हजार चोवीसला म्हणजे पाच ऑक्टोबर दोन दोन हजार चोवीसला निर्गमन झालेलं परिपत्रक आहे. आपण या ठिकाणी पाहूया. विषय असा आहे, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजेच N M M S N M M S मग दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता आठवीसाठी परीक्षा रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसची अधिसूचना. ही जी एन एम एसची परीक्षा आहे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आयोजित केलेली आहे. त्या संदर्भातला हा परिपत्रक आहे. सर्व माहिती या ठिकाणी पाहून घेऊया. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना म्हणजे N M M S परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र परीक्षे परिषदेच्या ही जी वेबसाईट दिसते या संकेतस्थळावर दिनांक पाच ऑक्टोबर दोन दोन हजार चोवीसपासून उपलब्ध होणार आहेत. म्हणजे आजच्या तारखेपासून, आज पाच ऑक्टोबर आहेत, तर आजच्या तारखेपासून ही वेबसाईट उपलब्ध करून देण्यात आली आहे. आजपासून आपण यांचे फॉर्म भरू शकतो. सदर परीक्षेची सर्व माहिती, माहितीपत्रक, ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याच्या सूचना परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या वेबसाईटवर वेबसाईटवर देखील उपलब्ध आहेत आणि या ठिकाणी देखील उपलब्ध आहेत. मी तुम्हाला हे सर्व तुम्हाला माहिती सांगतो. या ठिकाणी हे जे माहितीपत्रक आहे बघा, हे माहितीपत्रक आहे. योजनेचे उद्दिष्ट इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे, विद्यार्थ्याचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेण्यास मदत करणे, विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्याकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा घडावी. परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे ते पाहूया आपण. केंद्र शासनामार्फत शिक्षण मंत्रालय म्हणजे एम ओ ई भारत सरकार नवी दिल्ली दोन हजार सात आठ पासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा इयत्ता आठवीसाठी सुरू केली आहे. महाराष्ट्र राज्याची महाराष्ट्र राज्यासाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत जिल्ह्यातील विविध केंद्रावर दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहेत. याची तारीख पण दिलेली आहे, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला परीक्षा होणार आहेत. शिष्यवृत्तीत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना दरमहा एक हजार रुपये म्हणजे वार्षिक रुपये बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. दरमहा एक हजार रुपये. या ठिकाणी पात्रता पाहूया. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेले आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेस बसता येते. पालकाचे किंवा आई वडिलांचे दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न साडेतीन लाख म्हणजे तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी असावे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा तलाठ्यांचा सन दोन हजार तेवीस चोवीसच्या या आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा.
विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी चा विद्यार्थी किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी बसू शकतात, तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. विना अनु विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहात सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी, सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी, एवढे विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकत नाहीत. ऑनलाईन ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत कशी ते पाहूया. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन आवेदनपत्र भर परिषदेच्या ही जी वेबसाईट दिसते बघा, ही वेबसाईट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल कसं फॉर्म भरतात. तर या संकेतस्थळावर शाळांना उपलब्ध होतील. ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्याच्या जातीचा प्रमाणपत्र व दिव्यांगताचा प्रमाणपत्र खात्री करूनच जात व दिव्यांगताची माहिती भरावी. विद्यार्थ्याचे जात व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची एक प्रत मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवणे बंधनकारक आहे. मुख्याध्यापक व विद्यार्थ्याचा पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्र भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. अपूर्ण भरलेलं आवेदनपत्र संगणक स्वीकृत करणार नाही, म्हणजे स्वीकार करणार नाही. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्याच्या माहितीत चुका दुरुस्त करायच्या असल्यास सदर चुकाची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी शाळांना शाळा लॉगिनवरून एडिट करता येईल. प्रवेशपत्र मिळाल्यानंतर कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही व याबाबतची सर्वस्वी जबाबदारी सर्वस्वी जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल याची नोंद घ्यावी. सविस्तर माहिती परिषदेच्या ही जी वेबसाईट दिलेली आहे, दोन वेबसाईट दिलेली आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता परीक्षेसाठी खालीलप्रमाणे शुल्क आकारण्यात येत आहेत. शुल्क कोणते या ठिकाणी आपण पाहूया. नियमित शुल्कासह म्हणजे आजची पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शुल्क राहणार आहेत एकशे वीस रुपये प्रति विद्यार्थी आणि शाळा संलग्नता फी एकच असणार आहेत म्हणजे दोनशे रुपये प्रति संस्था शैक्षणिक वर्षासाठी असणार आहे ही. विलंब शुल्कासह पाच विलंब विलंब शुल्कासह पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे दोनशे चाळीस फी याला फी असणार आहेत. विलंब शुल्क म्हणजे दोनशे चाळीस फी. अतिविलंब शुल्कासह म्हणजे दहा अकरा दोन हजार चोवीस ते चौदा अकरा दोन हजार चोवीस तीनशे साठ रुपये फी असणार आहेत. आता या ठिकाणी परीक्षेचे वेळापत्रक आपण या ठिकाणी पाहूया. सदर परीक्षेचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहेत. आता या विषयाचे नाव बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट. एकूण गुण असणाऱ्या नव्वद, एकूण प्रश्न असणाऱ्या नव्वद, कालावधी असणाऱ्या नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास, वेळ असणारे साडेदहा ते बारा. आणि दिव्यांग मुलगा असेल तर त्याला तीस मिनिटे जादा वेळ दिले जाते. दुसरा पेपर असणार आहेत विश्रांती असणारे साडेबारा ते म्हणजे साडेतेरा म्हणजेच एक वाजून तीस मिनिटं.
शालेय क्षमता चाचणीमध्ये दुसरा पेपर असणार आहे नव्वद, एकूण गुण नव्वद, एकूण प्रश्न नव्वद, नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास. दिव्यांगासाठी तीस मिनिटे जादा वेळ दिला जाते आणि वेळ अस-, वेळ असणारे एक वाजून तीस मिनिटे ते तीन वाजेपर्यंत हे पेपर चालणार आहे दुसरा पेपर. सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण चाळीस टक्के मिळणे आवश्यक आहे. दो-, सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण म्हणजे त्याची पात्रता गुण चाळीस टक्के मिळणे आवश्यक आहे. एस सी, एस टी व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण बत्तीस टक्के मिळणे आवश्यक आहे. परीक्षेसाठी या ठिकाणी परीक्षेसाठी विषय काय आहे? तर सदर परीक्षेसाठी दोन विषय असतील. एक म्हणजे बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे एम ए टी ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारणभाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित नव्वद बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न विचारले जातात. दुसरे बघा, शालेय क्षमता चाचणी म्हणजे एस ए टी ही सामान्यतः इयत्ता सातवी व आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. त्यामध्ये एक सामान्य विज्ञान एकूण पस्तीस गुण, दोन समाजशास्त्र एकूण पस्तीस गुण, तीन गणित एकूण वीस गुण असे तीन विषय असतील. या तीन विषयाचे एकूण नव्वद प्रश्न सोडवायचे असतात या दुसऱ्या पेपरमध्ये. आता उपविषयावर गुणांची विभागणी खालीलप्रमाणे असेल. सामान्य विज्ञान पस्तीस गुण, भौतिकशास्त्र अकरा गुण, रसायनशास्त्र अकरा गुण, जीवशास्त्र तेरा गुण. समाजशास्त्र पस्तीस गुणाची विभागणी कशी असते तर इतिहासमध्ये पंधरा गुण, नागरिक नागरिकशास्त्रामध्ये पाच गुण, भूगोलमध्ये पा पंधरा गुण आणि गणितात वीस गुण. तर या ठिकाणी माध्यम पाहूया आपण N M M S परीक्षेचे. परीक्षा मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड या सात माध्यमातून घेतली जाते. सर्व विद्यार्थ्यांना मूळ माध्यमाबरोबर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येते. विद्यार्थ्यांना यापैकी कोणतेही एकच माध्यम घेता येईल. दोन्ही प्रश्नपत्रिकासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातील. प्रत्येक प्रश्न क्रमांकापुढे पर्यायासाठी चार वर्तुळे असतील. योग्य पर्यायाचे वर्तुळे निळे किंवा काळे बॉल पेनने पूर्णतः रंगवून उत्तर नोंदवायचे आहेत. पेन्सिलचा वापर केलेली किंवा अपुरी अंशतः रंगवलेली उत्तरे यांना गुण दिले जाणार नाहीत. एकापेक्षा अधिक वर्तुळात नोंदवलेली उत्तरे, चुकीच्या पद्धतीने नोंदवलेली उत्तरे, व्हाईटनर खाळाखोळ करून नोंदवलेले किंवा गिरवलेले उत्तरे यांना गुण दिले जाणार नाहीत. या ठिकाणी प्रवेशपत्र काय ते पाहूया. ऑनलाईन फॉर्मवर शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र परिषदेच्या ही जी वेबसाईट दिलेली आहेत या दोन वेबसाईटवर या संकेतस्थळावर शाळांना शाळेच्या लॉग इनवर परीक्षेपूर्वी दहा दिवस अगोदर उपलब्ध होतील. सदर प्रवेशपत्राची छापील प्रत विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यास उपलब्ध करून देण्याची तसेच सदर प्रवेशपत्रातील विद्यार्थ्याची सर्व माहिती अचूक असल्याची खात्री करण्याची सर्व जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची असेल. आणि परीक्षेचे मूल्यमापन कसे होतात ते पाहूया. विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या उत्तरपत्रिकाची तपासणी संगणकामार्फत म्हणजे ओ एम आर पद्धतीने करण्यात येते. उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करताना वजा गुण निगेटिव्ह मार्किंग पद्धतीचा अवलंब केला जात नाही. खबरदारीचे सर्व उपाययोजना याचा यांचा विचार करून बिनचूक गुण यादी तयार करण्यात येते. त्यामध्ये अनुसूचित जातीच्या व अनुसूचित जमातीच्या, विमुक्त भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्गीय दिव्यांग विद्यार्थी आरक्षणातील केंद्र शासनाने निश्चित केलेल्या कोट्यानुसार जिल्हानिहाय, संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. आरक्षण व शिष्यवृत्ती संख्या अखिल भारतीय पातळीवर N M M S N M M S शिष्यवृत्तीची संख्या एक लाख इतकी आहे. महाराष्ट्रासाठी अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका कोटा निश्चित करून दिलेला आहे. कोट्यानुसार व राज्याच्या संवर्गानुसार आरक्षणानुसार गुणवत्तेच्या आधारे जिल्हानिहाय, संवर्गनिहाय विद्यार्थ्याची शिष्यवृत्ती निवड केली जाते. दिव्यांगासाठी म्हणजे अपंगासाठी प्रत्येक संवर्गात राज्याच्या दिव्यांग आरक्षणानुसार आरक्षण असेल. जिल्ह्यासाठी कोटा विद्यार्थ्याच्या जात व संवर्गाप्रमाणे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येईल. निकाल घोषित करणे. सदर परीक्षेचा निकाल साधारणतः फेब्रुवारीमध्ये दोन हजार पंचवीसच्या पहिल्या या दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल. सदर परीक्षेचा निकाल व निवड यादी फक्त परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध केली जाईल. जिल्ह्यांनी, शाळांनी, विद्यार्थ्यांनी सदरचा निकाल परिषदेच्या संकेतस्थळावरून काढून घेणे आवश्यक आहे. शिष्यवृत्ती दर काय असतो बघू, ते पाहूया. शिष्यवृत्ती पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता नववी ते बारावीपर्यंत, बघा, इयत्ता नववी ते बारावीपर्यंत दरमहा एक हजार रुपये म्हणजे वार्षिक म्हणजे बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते नवव्या वर्गापासून तर बाराव्या बाराव्या वर्गापर्यंत. शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी इयत्ता नववी व अकरावी प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. इयत्ता दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांना किमान पंचावन्न टक्के गुणाची आवश्यकता आहे. सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी माध्यमिक व माननीय शिक्षण संचालक योजना यांच्यामार्फत केले जाते. आता शेवटचं बघा, अनधिकृततेबाबतचा इशारा. शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याशिवाय अन्य कोणत्याही संस्थेची या प्रकारची परीक्षा किंवा पूर्व परीक्षा घेणे, प्रमाणपत्र देणे, शिष्यवृत्ती देणे याकरिता महाराष्ट्राचा अपर प्राधिकृत करण्यात आलेले नाही. अशा संस्थाबाबतची कोणतीही जबाबदारी शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यावर राहणार नाही. या ठिकाणी साहेबांची या ठिकाणी सही आहेत. अशा प्रकारे आता एन एम एस परीक्षेची ऑनलाईनची आता आजपासून म्हणजे आजची पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस तारीख आहे, आजपासून त्यांचे फॉर्म भरणे, ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. याचा देखील मी पुढील व्हिडिओ काढेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.